केंद्र सरकारतर्फे जीवनावश्यक वस्तूची वाढलेली महागाई कमी करा, गॅस, पेट्रोल, डिझेल यामध्ये वाढलेले दर कमी करण्यात यावे. तसेच अमरावती जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे हजारो हेक्टर शेतीचे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांना आर्थिक मदत 75,000 रुपये प्रति हेक्टर देण्यात यावी. भारतीय सैन्य दलातील अग्निपथ योजना बंद करण्यात यावी. यावर्षीचे पीक कर्ज माफ करण्यात यावे. शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करण्यात यावे. जीवनावश्यक वस्तूवर लावलेली GST कमी करण्यात यावी. अशा विविध मागण्यांकरिता दर्यापूर तालुका ग्रामीण काँग्रेस कमिटी आणि शहर काँग्रेस कमिटीतर्फे उपविभागीय कार्यालयावर काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते धडकले होते. यावेळी विविध विषयाचे निवेदन दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकडे यांच्या नेतृत्वात आणि आमदार बळवंत वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार डॉक्टर योगेश देशमुख यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद आरोग्य सभापती बाळासाहेब हिंगणीकर, शहर अध्यक्ष विनोद पवार, ॲडव्होकेट अभिजित देवके, बबन देशमुख, बाळासाहेब टोळे, प्रदीप देशमुख, संजय बेलोकार, प्रज्ञा भंगाडे, अनुराधा खारोडे, रफिक सय्यद, अजित देशमुख, राजू कराडे, प्रकाश चव्हाण, अमोल जाधव, दिलीप चव्हाण, जम्मू पठाण, ॲडव्होकेट निशिकांत पाखरे, अस्लम घानीवाले, राम साखरे, दत्ता पाटील कुंभारकर, शिवाजी देशमुख, अमोल देशमुख, नंदू मेहरे, रामेश्वर ताडेकर, सुधीर पवार, नितीन चव्हाण, नितीन गावंडे, शरद ठाकरे, संजय देशमुख, पालेंद्र ढोके, प्रमोद इंगडे, दादाराव इंगडे, सुहास वानखडे, विनोद मेश्राम, सय्यद नदीम, सिकंदर खा, मधु घाटगे, इरफान इमानदार, सागर देशमुख, सागर काळे, मनोज बेरेकर, अस्लम मसुरी, इंद्रजित देशमुख, वैभव मालखेडे, अज्जू पठाण, अहमद पठाण, पवन पाचपोर आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.